ओम नमो नारायणाय. मी yogsadguru doctor Krishnadeo Giri, सदस्य मराठी विश्वकोश, महाराष्ट्र शासन, समुपदेशक, प्रबोधनकार, योग व्यायाम, अध्यात्म, निसर्गोपचार, पर्याय उपचार आणि ज्योतिषतज्ञ. चला तर आपण आज सुदर्शन हरिपाठ एक ते अठ्ठावीस ओव्या पाहूया. सुदर्शन हरिपाठ म्हणजे थोडक्यात आजची पिढी ही आधुनिक होत चालली आहे, त्यामुळे आजच्या युवा पिढीचा जास्तीत जास्त कल हा आधुनिक आयुष्य जगण्याकडे आहे. वेळेनुसार बदल होत जाणे हा तर निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे जग जरी बदलत असलं तरी आपण आपली खरी संस्कृती विसरता कामा नये. आपल्या देशातील संस्कृतीचा इतिहास खूप मोठा आहे. महाराष्ट्राची संस्कृती देखील आहेच. आपल्या महाराष्ट्राच्या भूमीला संतांची भूमी म्हटलं जातं. हरिपाठातून आपणास खूप चांगला बोध मिळतो. आपल्या मानवी जीवनाचा खरा अर्थ समजतो. अध्यात्म हा शब्द उच्चारताच देवाची या द्वारी हा अभंग नकळत जिभेवर नाचू लागतो. घराघरातून पूर्वी जशा ओव्या, अभंग, स्तोत्रे कानावर पडत असे, त्याचप्रमाणे हरिपाठ सहजतेने मुखातून बाहेर आले पाहिजेत. आजच्या काळात नित्यनेमाने दररोज हरिपाठाचे पठण केले पाहिजे, ऐकले पाहिजे, व्हिडिओद्वारे बघितले पाहिजे. हरिपाठाचे नियमित पठण ऐकणे आणि तिची भक्ती करणे आपणा सुख, शांती, समाधान आणि आनंदी आरोग्याची प्राप्ती करून देते, आत्मशांती लाभते. या सर्व माहितीच्या आणि माझ्या अनुभवाच्या आधारे सुदर्शन हरिपाठाच्या म्हणजे सुदर्शन म्हणजेच चांगल्या विचाराचे दर्शन घडवणाऱ्या एक ते अठ्ठावीस अभंग आता आपण पाहूया. आणि प्रत्येक अभंग आणि तिचा भावार्थ वेगवेगळ्या व्हिडिओद्वारे आधुनिक जीवनशैलीनुसार नव्या रूपात आपल्या माहिती आणि अनुभवासाठी आपण पहा. परंतु आता आपण या व्हिडिओद्वारे फक्त अभंग एक ते अठ्ठावीस पाहणार आहे. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेरे मुक्तीचारी साधियल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असोणी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणे, द्वारकेचा राणा पांडवा घरी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, ओम नमो नारायणाय.
चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरीशी गाती. म्हणतोणी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीवासमा, वाया तू दुर्गमा न घाली म्हण. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला घन दाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. त्रिगुण सार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अवगुण, हरिविण मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेतुनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मणी, अनंत जन्माणी पुण्य होय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. भावे विण भक्ती भक्ती विण मुक्ती, बळे विण शक्ती बोलू नये. कैसे निदैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत शिणसेवाया. सायसे करीसी प्रपंच दिनणीसी, हरीशी न भजसी कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटले धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. तपोविन दैवत दिद्र्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूंचे संगती तरणोपाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. साधू बोध झाला नुरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभवे. कापुराची वाती उजळले ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्ये विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती संजने, हरी दिसे जनेवणे आत्मतत्वे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. पर्वताप्रमाणे पातक करणे, वजलेप होणे अभक्तांसी. नाही ज्याची भक्ती ते पतित अभक्त, हरिशीने भजत दैवहत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसा दयाळ हरे पावेल हरी. ज्ञानदेव प्रमाण आत्मा हा निदान, सर्वाघटी पूर्ण एकणांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय.
संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवासा राम जप. एक तत्व नाम साधिते साधन, द्वैतांचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगी या साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लादला श्रीकृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. विष्णुविण जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्ण म्हण नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसोनी होय. द्वैताची झाडणे गुरुविण ज्ञान, तया कैसे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठे मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी हे व्यर्थ. नामाशी विन्मुख तो नर पापिया, हरिविण धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळशुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. हरि उच्चारणे अनंत पाप राशी, जातील लयाशी क्षणमात्रे. तृण अग्निमेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा अगाध, पळे भूत बाधा भेणे याचे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करे अर्थ उपनिषदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. तीर्थव्रत नेम भावे विण सिद्धी, वायाची उपाधी करीसी जणा. भाव बळे आकळे एरवी नाकळे, करत तळी आवळे जैसा हरी. परिसाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिदले संपूर्ण माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. समाधी हरीची समसुखे वीण, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एक केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवधीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेव रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय.
नित्य सत्यमित हरिपाठ जासी, कळी काळी त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेव पाठ नारायण नाम, पवित्रे जे उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्री हरी, शमदमावरी हरी झाला. सर्वागटे राम देहे दोही एक, सूर्यप्रकाशक सहस्त्ररश्मी. ज्ञानदेव चित्ती हरिपाठ नेमा, मागील या जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ. रामकृष्ण रामकृष्ण नामे उन्मणी साधिली, तयासी लादिली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंच निवाले साधू संगे. ज्ञानदेव नाम रामकृष्ण ठसा, एडे दश दिशा आत्माराम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तप नेळा अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञान गुण गम्य ज्ञानदेवा लादले, निवृत्तीने दिदले माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविण सौजन्य नेने काही. तया नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळ ही घडले तीर्थातन. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठ स्थिरावरला तेची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. नाम संकीर्त वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्याची. अनंत जन्माचे तप एक नाम सर्व मार्ग दुग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेव यज्ञ यागक्रिया धर्म, हरिविन नेम नाही दुजा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविण धर्म, या उगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठे गेले ते निवांतेची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवा मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जिले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. काळ वेळ नाम उच्चारते नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरते. रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण, जड जीवा तारण हरी एक. नाम हरी सार जीवा या नामाची, उपमा त्या दैवाची कौडवाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळे. नारायण हरी नारायण हरी, भक्तिमुक्तिचारी घरी त्याच्या. हरिविन जन्म तो नर्तकी नरकची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुषे निवृत्तीची चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. सात पाच तीन दशकांचा मेळा, एकतत्वे कळा दावी हरी. तैसे नवे नाम सर्व मार्गावरिष्ठ, येथे काही कष्ट न लगती. अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ, रामकृष्ण पंथ क्रमी येला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वाघटी राम भावशुद्ध. न सोडी हा भाव टाकी हे संदेहो, रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जात वित्त गोत कुळ शीळ मात, भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणे, वैकुंठ भुवने घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. जाणीव नेणीव भगवंताची नाही, हरि उच्चारणे पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीग नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदासी, ते जीवजंतुशी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. एक तत्व नाम दृढ धरी म्हणा, हरीशी करुणा येईल तुझे. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सदगद जपे आदी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया अने अनेका पंथ जासी जाणे. ज्ञानदेवा मौन जप माळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. सर्व सुख गौडी सर्व शास्त्रे निवडी, रिकामा अर्धघडी राहू नको.
लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया एरझार हरिविन. नाममंत्र जप कोटी जाईल पाप रामकृष्ण संकल्प धरुनी राहे. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थव्रती भाव दरी रे करुणा शांतिदया पाहुना हरी करी. ज्ञानदेवाप्रमाण निवृत्त देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. अभंग हरिपाठ असते अठ्ठावीस रेचिले विश्वासे ज्ञानदेवे. नित्यपाठ करी इंद्रायणी तीरी होय अधिकारी सर्वता तो. असावे एकाग्री स्वस्थ चित्त मन उल्हासे करुण स्मरण जीवी. अन अंतकाळी तैसा संकटाचे वेळी हरितया सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनाने घेतली प्रचिती आळसी मंदमती केवी तरे. श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ तोषला तात्काळ ज्ञानदेव. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ओम नमो नारायणाय. बोला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. शुभम भवतो.